विजयाची घोडखिंड, बाजीचा पावनपिंड, बाहूच्या जोरावरती लढला तो बांदलवीर. शत्रूच्या दाढेमधून शिवसिंहाला सोडविला, यवनाची अडवीत वाट तो प्राणपणाने लढला. येथेच बहुडला बाजी मृत्युशय्येवर पडला, समरांगणी लढताना शेवटचा मुजरा जडला. शत्रूला बसली चाप, शिवबाला दचका बसला, जय सह्यगिरीचा झाला, परी धीर धीरांचा गेला. चला तर मग आता मी तुम्हाला सांगणार आहे पावनखिंडची लढाई कशी लढली गेली.
नमस्कार, मी informationl queen, तुमचं स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे ते म्हणजे 13 जुलै. आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातील हा काळा दिवसही मानला जातो, कारण की या दिवशी झाली होती ते म्हणजे पावनखिंडची लढाई. चला तर मग या दिवशी थोडीफारशी छानशी माहिती जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील अनेक प्रसंगांनी महाराष्ट्रातीलच नव्हे तर जगभरातील लोकांना प्रेरित केलं आहे. अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानावर हल्ला, आग्र्याहून सुटका अशा वेगवेगळ्या प्रसंगांनी शिवाजी महाराजांच्या धैर्याची प्रचिती येत असते. यापैकीच एक महत्त्वाची घटना म्हणजे पन्हाळा वेढ्यातून महाराजांची सुटका आणि पावनखिंडीतील लढाई. या लढाईमुळे शिवाजी महाराजांच्या बुद्धिचातुर्याची कल्पना तसेच त्यांच्याबरोबर असलेल्या धैर्यवान मावळ्यांची प्रचिती त्यांच्या शत्रूला झाली. 1660 या वर्षीच्या जुलै महिन्यात 12 आणि 13 तारखेलाही ऐतिहासिक घटना घडली. 12 जुलै 1660 रोजी शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून निसटले आणि 13 जुलै रोजी विशाळगडावर पोहोचले. अफजल खानाचा वध आणि पुढील घोडदौड. अफजल खानाचा वध प्रतापगडाच्या पायथ्याशी झाला. 10 नोव्हेंबर 1659 रोजी अफजल खानाला ठार मारल्यावर विजापूरच्या सैन्याची दाणादाण उडाली, तर इकडे शिवाजी महाराजांच्या सैन्याला मोठी लूट प्राप्त झाली. नेताजी पालकरांच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराजांनी आदिलशाहीच्या प्रांतात आणि कोकणात मोठी मजल मारायला सुरुवात केली. अफजल खानाच्या मृत्यूनंतर अगदी काही दिवसांच्या आत शिवाजी महाराजांनी कोल्हापूर, पन्हाळा आणि कोकणात मोठा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. शिवाजी महाराजांकडून हा प्रदेश आणि लूट परत मिळवण्यासाठी आलेल्या आदिलशाहीने पाठवलेल्या रुस्तुम ए जमान आणि अफजल खानाचा मुलगा फाजल खान यांचाही पराभव शिवाजी महाराजांनी केला. हे सगळे यश अगदी कमी काळात मिळाले होते. अफजल खानाच्या पराभवानंतर आदिलशहाच्या साम्राज्याला एका पाठोपाठ एक जबर धक्के देण्याचे काम महाराजांनी केले होते. साहजिकच शिवाजी महाराजांना थांबवून आपला गेलेला मुलख परत मिळवण्याचा प्रयत्न आदिलशहा करणार होता. यातूनच पन्हाळगडाच्या वेढ्याचं प्रकरण उद्भवलं. पन्हाळा किल्ला. भारतीय लष्करी इतिहासात पन्हाळा किल्ल्याला विशेष महत्त्व आहे, ते त्यांच्या स्थानामुळे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात असणारा हा किल्ला स्थापत्य, लष्करी इतिहास, सामरिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. या गडाचा इतिहास शिलाहार आणि यादवांच्या काळापासून सुरू होतो.
पन्हाळा किल्ल्याचं पठार समुद्रसपाटीपासूनच साधारणतः 3000 फूट उंचीवर आहे. या पठाराचा परीघ सुमारे 4.5 मैल इतका आहे. पन्हाळ्यावर पराशर ऋषींचं वास्तव्य होतं. त्यांनी पन्हाळ्याचा उल्लेख पन्नागालय असा केला आहे. त्यानंतर ग्रँट टफ यांनी पन्नाला असा उल्लेख या किल्ल्याचा केला आहे. तसेच अनेक इतिहास आणि भूगोल तज्ज्ञांनी या किल्ल्याचं नाव प्रणाल असं लिहिलं आहे. यावरून आजचं पन्हाळा नाव आलं असेल हे निश्चित. पन्हाळ्याची भक्कम तटबंदी, उंचावरचं स्थान, पाण्याचा चांगला साठा, राहण्यास इतर गडांच्या तुलनेत विपुल जागा, आक्रमण झाल्यास अगाध शोषक म्हणून उपयोगी पडणारा पावनगडासारखा जोड किल्ला ही किल्ल्याची सर्वात चांगली जमेची बाजू होती. पन्हाळ्याला वेढा. शिवाजी महाराजांनी आदिलशाही परिसरातील ठाणे जिंकायला सुरुवात झाल्यावर विजापूरमधून प्रतिक्रिया येणे प्राप्तच होते. आदिलशहाने शिवाजी महाराजांवर हल्ला करण्यासाठी सिद्धी जोहरची नेमणूक केली होती. त्यांच्याबरोबर अफजल खानाचा मुलगा फाजल खान, रुस्तुम ए जमान आणि इतर सरदारांना पाठवले. सिद्धीच्या फौजेत मराठा सरदारही होते. शिवाजी महाराजांनी जिंकून घेतलेली ठाणी पुन्हा जिंकून घेत सिद्धी पुढे सरकू लागला. अशा वेळेस शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ल्यावर थांबण्याचा निर्णय घेतला. हा काळ साधारणतः मार्च महिन्याचा होता. पुढे तोंडावर असलेला पावसाळा लक्षात घेता सिद्धीने वेढा दिल्यास थांबण्याचं योग्य केंद्र म्हणून त्यानं पन्हाळ्याची निवड केली असावी. गजापूरचा रणसंग्राम हे पुस्तक लिहिणाऱ्या शंतनू परांजपे यांनी याबद्दल सविस्तर मांडणी केली आहे. पन्हाळ्याच्या निवडीमागचे कारण लिहिताना परांजपे लिहितात, पन्हाळा हा किल्ला महाराजांनी नुकताच जिंकून घेतला होता आणि भरपूर दारुगोळा आणि दानागोटा भरून युद्धासाठी म्हणून त्याला अनायासे तयार ठेवले होते. गड झुंजवणे अशक्य नव्हते आणि पुढे जर निघायची वेळ आली तर पश्चिमेकडे विशाळगड आणि रांगणा हे किल्ले होतेच असंही परांजपे लिहितात. एक एक ठाणे जिंकत सिद्धी जोहर पन्हाळ्याजवळ आला आणि त्याने किल्ल्याला वेढा दिला. तसेच 40 किलोमीटर अंतरावरील विशाळगड किल्ल्यालाही वेढा देऊन ठेवला होता. त्यामुळे महाराजांची सर्व बाजूने कोंडी झाली. सिद्धी जोहरने राजापूरच्या इंग्रजांकडून तोफ आणि दारुगोळाही मिळवला. त्यामुळे त्याची बाजू अधिकच भक्कम झाली होती. शाहिस्ते खान आणि वेढा फोडण्याचे प्रयत्न. एकीकडे शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकून पडले तर दुसरीकडे नवं संकट राज्यावर घोंगावू लागलं. पूर्वीच्या निजामशाहीतील अहमदनगरचा परिसर मुघलांच्या ताब्यात आला. शाहिस्ते खान त्यावेळेस दख्खनच्या सुभेदारीवर होता. शिवाजी महाराज पन्हाळा आणि कोल्हापूर परिसरात अडकल्यावर त्याने नगरमधून पुण्यावर स्वारी करायला सुरुवात केली. अनेक ठाणी जिंकूनही घेतली. त्यामुळे महाराजांच्या राज्यावर मोठं संकट निर्माण झालं.
एकीकडे शाहिस्तेखान आणि दुसरीकडे सिद्दी जोहर अशा संकटात अडकलेल्या शिवाजी महाराजांना सोडवण्यासाठी नेताजी पालकर स्वतः सिद्दी हिलाल व सिद्दी वाहवा यांना घेऊन महाराजांची सुटका करायला आले, पण त्यांना यश आलं नाही. सिद्दी जोहरने पन्हाळाच्या जवळच झालेल्या लढाईत त्यांना माघारी परतण्यास भाग पाडलं. वेढा फोडला. अशा प्रकारे शिवाजी महाराज साधारणतः 4 महिने पन्हाळ्यावर अडकून पडले होते. जुलै महिन्यातला जोरदार पाऊस आता सुरू झाल्यामुळे आता वेढ्यातून बाहेर पडण्यास पोषक स्थिती निर्माण झाली होती. सुरुवातीला महाराजांनी आपण स्वतः स्वाधीन होत आहोत असे नाटक आपल्या वकिलांकरते सांगितले. मात्र 12 जुलै 1660 रोजी भर पावसाळ्यात रात्री किल्ला सोडण्याचा निर्णय घेतला. त्यांनी पन्हाळ्याच्या पश्चिमेस साधारणतः 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या खेळणा म्हणजेच विशाळगडाकडे जाण्याचा निर्णय घेतला. धो धो कोसळणारा पाऊस, त्यात आपल्याला शरण येण्याच्या नाटकामुळे वेढ्यात तयार झाले. ढिलाई यांचा त्यांना फायदा निश्चितपणे उठवता आला. पन्हाळ्याच्या पश्चिमेस असणाऱ्या एका वाटेने ते 600 मावळ्यांसह बाहेर पडले. तरीही या मोहिमेची चाहूल सिद्दी जोहरला लागलीच. सिद्दी जोहरने त्यांना थांबवण्यासाठी मोठे दळ पाठवले. सुरुवातीला त्यांनी शिवा काशीद या महाराजांसारखेच दिसणाऱ्या व्यक्तीस पकडले. मात्र हे खरे महाराज नाहीत हे लक्षात आल्यावर त्यांनी त्वेषाने पाठलाग सुरू केला. शिवाजी महाराजांनी विशाळगडावर जाऊ नये यासाठी वाटेत शृंगारपूरचे सुर्वे नेमले होतेच. हे अडथळे तसेच एकीकडे कोसळणारी आसमानी आणि पाठलाग करणारी सुलतानी असे संकट पार करत त्यांना विशाळगडावर पोहोचायचे होते. अखेर सिद्दीच्या सैन्याला रोखण्यासाठी एके ठिकाणी त्यांना थांबावेच लागले. पांढरपाणी नावाच्या जागेवरील खिंडीत बाजीप्रभू देशपांडे यांचे हिरडस मावळातील आणि इतर सैन्य सिद्दी जोहरच्या सैन्याला रोखण्यासाठी थांबले आणि तिकडे शिवाजी महाराज विशाळगडाच्या दिशेने गेले. या लढाईत बाजीप्रभू देशपांडे यांनी आपल्या असीम शौर्याचं दर्शन घडवलं, पण त्यांना यश आलं नाही. बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे भाऊ फुलाजी प्रभू देशपांडे यांचे या लढाईत प्राण गेले. त्यांची विशाळगडावर समाधी बांधण्यात आली. 25 ऑगस्ट 1660 रोजी पन्हाळा आणि पावनगड हे किल्ले पुन्हा आदिलशहाच्या ताब्यात गेले.
चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओसोबत व एका नव्या माहितीसोबत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.